माझी विनंती हात जोडून बाबांनो, इथं राजकारण नका करू, संयम पाळा. माझ्या कुटुंबाला सांगतो, बाबाला रडू नका, तुम्हाला लढायचं आहे.
सातपूर गोळीबार प्रकरणात सध्या कारागृहात असलेले Republican Party of India R P आयचे नेते प्रकाश लोंढे यांना आज मंगळवार दिनांक सहा जानेवारी रोजी त्यांच्या काकूंच्या अंत्यविधीसाठी न्यायालयाने एक तासाची विशेष परवानगी दिली होती. अल्पशा आजाराने काकूंचे निधन झाले होते. रात्री सुमारे नऊ वाजण्याच्या सुमारास कडेकोट पोलीस बंदोबस्तात प्रकाश लोंढे यांचे सातपूर स्मशानभूमीत आगमन झाले. त्यांच्या उपस्थितीची माहिती मिळताच अंत्यविधीच्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांच्या उपस्थितीत त्यांनी आपल्या काकूंच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. प्रकाश लोंढे यांनी नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी न्यायालयाच्या परवानगीने प्रभाग क्रमांक अकरा मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अंत्यविधीसाठी सातपूरमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांच्या उपस्थितीमुळे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये राजकीय चर्चांना उधाण आले असून आगामी निवडणूक निकालाच्या वेळी वेगळे चित्र पाहायला मिळेल अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अंत्यसंस्कार आटपून परत जात असताना प्रकाश लोंढे यांनी कुटुंबियांना धीर देत आता रडायचं नाही तर लढायचं असे उद्गार काढले. त्यांच्या या एका वाक्याने शोकाकुल कुटुंबियांना जणू काही नवी ऊर्जा आणि नवी संजीवनी मिळाल्याची भावना उपस्थितांमध्ये दिसून आली. या घटनेमुळे सातपूर परिसरात भावनिक वातावरण निर्माण झाले असून त्याचबरोबर प्रभाग क्रमांक अकरा मधील राजकीय समीकरणाकडेचे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
होऊ द्या, संयम पाळा. माझी विनंती हात जोडून बाबांनो, इथं राजकारण नका करू, संयम पाळा. माझ्या कुटुंबाला सांगतो, बाबाला रडू नका, तुम्हाला लढायचं आहे. सत्यमेव जयते.
Lokshastra News Bunty Adhav, Satpur.